साक्री विधानसभा मतदार संघाच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार सौ.मंजुळाताई गावीत यांनी काटवान परिसर पिंजून काढत मतदारांच्या भेटीगाठी घेत घरोघरी आरती ओवाळून स्वागत करत विजयाचा आशीर्वाद देत आहेत. काटवान परिसरातील कासारे, गणेशपूर, दिघावे, प्रतापपूर, छाई, दारखेल, विटाई, बेहेड गावातील मतदार काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी करत घरांवरून फुलांचा वर्षाव करून महिला भगिनींनी घरोघरी सौ मंजुळाताई यांचे औक्षण केले. साक्री विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ.मंजुळाताई गावित यांच्या प्रचारासाठी माजी सरपंच तथा उपसंपर्क प्रमुख विशाल देसल, जी.प. सदस्य गोकुळदादा परदेशी, ज्येष्ठ नेते सुभाष देसल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष विलास देसल, सामाजिक कार्यकर्ते अनिल देसल, मनसेचे धीरज देसल यांच्या नेतृत्वाखाली कासारे येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतपण करून प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस RPI घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारात उतरले आहेत. तसेच महिलांनी देखील प्रचारात आघाडी घेतली आहे. यावेळी बाब पठाण, पंकज भामरे, हर्षल सोनवणे, शीतल पाटील, नितीन ठाकरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते प्रचाराच्या रणसंग्रामात उतरले आहेत.
पाटील काका थोडे उभा राहा.
तरुण मित्र वर्गांनो, मतदार बंधू आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून सौ मंजुळा तुळशीरामजी गावित यांना प्रचंड प्रचंड बहुमताने निवडून आणायचे. लक्षात ठेवा, धनुष्यबाण. 20 तारखेला आहे मतदान. लक्षात ठेवा, धनुष्यबाण.
झालं का?
गावित यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. येणाऱ्या 20 तारखेला.
या सरकारच्या योजना राबवतो, सामान्य जनतेचा विकास
साक्री विधानसभा मतदारसंघातील, साक्री विधानसभा मतदारसंघातील महायुती शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सौ मंजुळाताई तुळशीरामजी गावित आपल्या भेटीसाठी आपल्या गावात आलेले आहेत.
हो ना, हो ना.
सेवा जनतेनी ताई करतस. विधानसभा जनताना करता लढणार, जे कोणले जम नाही इतिहासमा नाव करणार. पाणीना प्रश्न त्या सोडण्यात, वीज प्रश्न, विकास काम, भारी रुग्णालये बांधण्यात.